नमस्कार, मी मनश्री, Manshree's Lifeमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर रोज मी तुमच्यासोबत daily vlog share करत असते, माझं माझं डेलीचं रुटीन शेअर करत असते. तर आज म्हटलं थोडी थोडं वेगळं आपण व्हिडिओ करूया, थोडी वेगळी माहिती देण्याचा प्रयत्न करूया. गेले काही दिवस माझे व्हिडिओ प्रॉपर येत नाही आहेत चॅनलवर, काही व्हिडिओ लेट येत आहेत. तर त्याच्यामागचं रिझन हे होतं की माझी तब्येत बरी नव्हती. मी याच्या अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की माझी तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे थोडंसं मला व्हिडिओ बनवायला जमलं नाही आणि त्याच्याबद्दल थोडीशी अपडेट द्यावी म्हटली तुम्हाला. काही दिवसापासून माझी तब्येत इतकी खराब होत चालली होती की काही मनात शंका होत्या काही गोष्टींच्या. तर मी जेव्हा डॉक्टरांना भेटले ह्या संदर्भात तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांनी चार दिवसाच्या टॅबलेट दिल्या मला. ह्या टॅबलेटनी जर मला माझा तो त्रास कमी नाही झाला तर मला सोनोग्राफी करावी लागेल असं सांगितलं गेलं. तर मनात एक भीती होती, पण टॅबलेट घेतल्या, पण टॅबलेटनी फारसं काही फरक पडला नाही. त्याच्यानंतर मग सोनोग्राफी करायला आम्ही गेलो आणि सो सोनोग्राफी करायला गेलो त्या दिवशी इतकी भयानक भीती होती मनामध्ये, कारण रिपोर्ट नॉर्मल यावे म्हणून मी देवाकडे प्रार्थना करत होती. खरं तर नको त्या शंका मनात आल्या की खूप गोष्टी अशा हे होऊन जातात, आपल्या डोक्यावर भार होतो त्या गोष्टींचा, खरं तर खूप त्रास होतो, झोप न लागणे ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या माझ्यासोबत त्या गोष्टीमुळे. मग जेव्हा मी हॉस्प तेव्हा गुरुवारच होता त्या दिवशी, मी ज्या दिवशी चेकअप केलं त्या दिवशी. आणि जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये पोचली त्या दिवशी माझ्या सोनोग्राफीला टाईम होता. तर आम्ही बाहेर बसलेलो, मी आणि ग्रेशूचे पप्पा, आणि सडनली माझ्या कानावर तारक मंत्र पडलं. म्हणजे हॉस्पिटलमध्ये सुद्धा तारक मंत्र लावलं लावलं होतं आणि ते ऐकून खरंच खूप भारी वाटलं. शक्यतो अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या फक्त गुरुवारच्याच दिवशी होतात माझ्या बाबतीत, ज्या चांगल्या गोष्टी असतील. ग्रेशूचं ॲडमिशनपासून ते बाकी सगळ्या गोष्टी गुरुवार गुरुवारच्याच घडल्यात आयुष्यात आणि त्या खूप चांगल्या वेनी घडल्यात, चांगल्या पद्धतीने घडलेत. तर मनात कुठेतरी एक तो प्लस पॉईंट होता की आज गुरुवार आहे आणि रिपोर्ट पण नॉर्मल येतील, पण एक भीती असते ना आपल्या मनात कुठेतरी, सेम तशी भीती माझ्याही मनात होती. तर मी यांना म्हटलंसुद्धा की इतकी भयानक भीती असताना तारक मंत्र कानावर पडणं खरंच खूप भारी आहे. आणि तेव्हा कुठेतरी ती भीती आपोआप <coughs> थोडीशी दूर झाली आणि मी नॉर्मल झाली. आणि त्याच्यानंतर माझं चेकअप केलं गेलं आणि चेकअप करतानाच मला डॉक्टरांनी सांगितलं की रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत, काहीही घाबरायची गरज नाही आहे, जशी शंका होती तसं काहीच नाही आहे. रिपोर्ट माझे गुरुवारचं काढले, त्या दिवशी मी डॉक्टरांकडे रिपोर्ट घेऊन गेली नाही. मला ऑलरेडी समजलेलं की माझे रिपोर्ट नॉर्मल आहेत आणि मला वेळ पण झाला होता त्या दिवशी, म्हणून मग मी दुसऱ्या दिवशी गेली डॉक्टरांकडे. लेडीज डॉक्टर आहेत त्यांच्याकडे गेली, रिपोर्ट दाखवले, त्यांनी पण तेच सांगितलं की सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत, घाबरण्यासारखं काहीच नाही आहे, रिलॅक्स राहा. फक्त माझ्या रुटीनमध्ये काही बदल सांगितले मला, जसं माझं खाणं, झोपणं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप प्रॉब्लेम होत होता. व्यवस्थित झोप नाही टाईम टू टाईम. ग्रेशचे पप्पा लेट येतात त्याच्यामुळे सगळं आवरून झोपायला वेळ होतो. त्याच वेळा व्हिडिओमध्ये बघितलात मला रात्रीचं खूप वेळ होतो आवरायला सगळ्या गोष्टी. आणि सकाळी ग्रेशूचं स्कूल लवकर असल्यामुळे लवकर उठावं लागतं, त्यामुळे झोप होत नाही व्यवस्थित. खूप सारे हेल्थ इश्यूज झाले त्याच्यामुळे. आणि जेवण माझं प्रॉपर नव्हतं, जे खायला पाहिजे ते खात नव्हती आणि जे नको आहे, ज्याचं इंटेक जास्त नको आहे आपल्या शरीराला, त्या गोष्टी जास्त खाल्ल्या जात होत्या. त्याच्यातली एक सवय चहा. चहा मला सुटत नाही आहे. मी याच्या अगोदरही बऱ्याच वेळा बोलले, सगळ्या गोष्टी सुटतील पण चहा सुटणार नाही. थोडासा का होईना पण दोन टाईम चहा लागतो, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा. तर मध्ये मध्ये मी चहा आता वाढवलेला, पण जेव्हा कधी वाढवते तेव्हा मला त्रास होतो आणि ते मला समजतंसुद्धा पटकन. सो आता मी कमी केलं चहाचं प्रमाण, फक्त दोन टाईम घेते, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा. आता सांगितलं आहे की जेवणामध्ये कडधान्य, मोड आलेली कडधान्य खायचं, त्याच्यानंतर पाण्याचे इंटेक जास्त, एक्सरसाइज एक्सरसाइज म्हणजे घरातली कामं नव्हे, हे स्पेशली अंडरलाईन करून सांगितलेलं वाक्य आहे डॉक्टरांनी. त्यांनी असं सांगितलं की तुम्ही लेडीज घरातली कामं करता आणि त्यालाच तुम्ही एक्सरसाइज समजता, ते तसं नसतं. एक्सरसाइज म्हणजे शरीराची हालचाल, शरीरातून घाम जायला पाहिजे. ज्या कामांमुळे शरीरातला घाम जातो त्याला एक्सरसाइज म्हणता येईल. पण घरातली आपण कामं करतो त्याच्यामुळे कुठे आपल्याला एवढं काही फरक पडत नाही. सगळं इथल्या इथेच अवेलेबल असल्यामुळे मी जास्त खालीही जात नाही. हातासरशी सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे दिवसभर काम असतं माझं, असं नाही की काम नसतं, कामं भरपूर असतात मला. पण हातासरशी गोष्टी असल्यामुळे काय होतं, शरीराचा व्यव म्हणजे म्हणावा तसा घाम जात नाही त्या कामांमधून. सो त्यासाठी मला एक्सरसाइज सांगितले, मेडिटेशन सांगितलं, योगा, झुंबा ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या. कधीपासून मी जॉईन करणार आहे बघू आता. मी सर्च करते कुठलं मला पहिला करता येईल, योगा, झुंबा की मेडिटेशन बघू. मेडिटेशन घरात बसून तर होणार नाही, ते प्रॉपरली त्या गोष्टी शिकल्या पाहिजेत तेव्हाच आपल्याला जमणार आहेत. आपल्या मनाने आपण करायला गेलो की काहीतरी चुकतं. माझ्या बाबतीत असं बऱ्याच वेळा झालं आहे. मी यूट्यूबला बघून योगा करत होती, असा इफेक्ट कधी त्याचा जाणवला नाही, उलट मला त्रास होत होता. इथून असं नेकचं दुखणं चालू झालं. बऱ्याच गोष्टी जेव्हा मी डॉक्टरांशी ह्याबद्दल बोलली, ते बोलले की जशी एक्सरसाइज असते तशी तुम्हाला कळत नाही यूट्यूबला बघून, तुम्ही प्रॉपरली ते शिकून घ्या ट्रेनरकडून. प्रॉपर तुम्ही शिकून झाल्यानंतर ते सोडून मग घरी तुम्ही करू शकता. तर ठीक आहे म्हटलं. ह्या गोष्टी सगळ्या सांगितल्या गेल्या, ते एक प्रॉपर डाएट दिलं गेलं आहे. जर ते मी फॉलो केलं तर माझी तब्येत खूप लवकर खूप छान हे होईल असं सांगितलं गेलं आहे. कधी पण मी ना रिपोर्ट काढले आणि जेव्हा मी रिपोर्ट काढते तेव्हा माझे सगळे नॉर्मलच येतात, पण त्याच्या अगोदर मला इतका त्रास होतो, कुठेतरी ते मानसिक होऊन जातात गोष्टी. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात ते चुकीचं नाही आहे. सतत कानावर येणाऱ्या निगेटिव्ह गोष्टी, आजूबाजूची निगेटिव्ह लोकं, ज्यांची एखादी जरी गोष्ट आपल्या कानावर पडली तर आपण सतत त्या गोष्टीबद्दल विचार करत असतो. सेम तसंच माझं काहीसं झालं होतं. ह्या गोष्टी खरं तर खूप आयुष्य बदलवून टाकतात. मी असं म्हणेन की संगत खूप गरजेची असते. आपण ज्या लोकांमध्ये राहतो, उठतो, बसतो, आपले फ्रेंड सर्कल असेल, आपली फॅमिली असेल, आजूबाजूची लोकं असतील, ती सगळी व्यवस्थित असणं गरजेचं आहे. शक्यतो त्यांचे थॉट हे पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे. निगेटिव्ह गोष्टी खूप लवकर अट्रॅक्ट होतात पॉझिटिव्ह गोष्टींपेक्षा. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये तेच आहे की तुम्ही ज्या गोष्टींचा जास्त विचार करता त्या गोष्टी तुमच्यासोबत घडत जातात, मग त्या चांगल्या असू देत किंवा वाईट असू देत, आणि वाईट गोष्टी पटकन घडतात. तर मला पुस्तकं वाच वाचायची पण आवड आहे, असं नाही आहे की नाही आहे. मी पुस्तकं पण वाचते. सद्गुरू श्री वामनराव पै यांचं तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे पुस्तक मी जेव्हा ऑफिसमध्ये जॉब करायची लग्नाच्या आधी तेव्हाही मी वाचलं होतं. माझी एक फ्रेंड आहे, तिने मला सजेस्ट केलं होतं ते बुक वाचायला.
आणि तिनेच आणून दिलं होतं ते मला खरं. आत्तासुद्धा आहे ते माझ्याकडे बुक. मध्ये माझं मला वाटेल तेव्हा मी वाचते. भगवद्गीताचं माझं वाचन चालू आहे, असं नाही की तेही नाही आहे. भगवद्गीता माझ्या भावाने मला दिली तर तेही मी वाचते. त्याच्यानंतर मध्ये एकदा मी तुम्हाला दाखवलेलं इकिगाई पुस्तक आहे, ते खूप छान पुस्तक आहे. खरंच मला वाटतं प्रत्येकाने ते वाचावं, ते वाचते. तर बरीच पुस्तकं वाचल्यानंतर लक्षात येतात आपल्या काय चुका आहेत, पण त्या असं म्हणतात ना की कळते पण वळत नाही, तसं काहीसं माझं झालं आहे. मला सगळ्या गोष्टी समजतात, माझ्या शरीराला काय चांगलं काय वाईट हे सुद्धा मला समजते, पण त्या गोष्टी मला कराव्याशा वाटत नाहीत. कुठेतरी आळस हा ही मोठी गोष्ट आहे. ग्रेशू स्कूलमधून आल्यानंतर जेवणं वगैरे झाली, सगळं काम आवरते आणि दुपारची झोप घेते, जी माझ्या शरीरासाठी सध्या तरी घातक आहे. सांगितलं गेलं आहे की बॉडीसाठी दुपारची झोप गरजेची नसते. जर खरंच खूप बॉडी थकली असेल आपली, वाटते आपल्याला खूप जास्त गरज आहे आपल्या शरीराला आरामाची, तेव्हाच फक्त आराम करायचा. ती पण छोटीशी एक झोप घ्यायची, असं नाही आहे की दोन दोन तीन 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 तास लोळत पडायचं वगैरे, असं काही नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. असं नाही म्हणत की दुपारचं झोपतात ते लोकं चुकीची, त्यांचं रुटीन चुकीचं आहे. ज्याला ज्याची गरज आहे त्यानुसार त्यांना वागलं पाहिजे. पण माझ्या शरीराला सध्या एक्सरसाइजची गरज आहे, मला सांगितलं गेलं आहे. की दिवस मला माझे मिस्टर सांगत होते की तुझा व्यवस्थित व्यायाम होत नाही, तू सकाळचं उठून चालायला जा किंवा योगा कर. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचा सपोर्ट असतो. मला डान्स आवडतो तर मला डान्स करायला सपोर्ट करतात. असं नाही की त्या गोष्टीमध्ये मला त्यांनी आव अडवतात. असं कुठलीच गोष्ट नाही आहे ज्याच्यामध्ये त्यांनी मला अडवतात. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचा सपोर्ट असतो. तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दिसत नाही त्याचा अर्थ असा नाही आहे की त्या त्यांना हे सगळं माहिती नाही किंवा त्यांना हे आवडत नाही. ते स्वतः थोडेसे स्वभाव थोडासा लाजाळू असल्यामुळे ते व्हिडिओमध्ये जास्त कम्फर्टेबल होत नाहीत. पण जेव्हा कधी त्यांना वाटेल तेव्हा ते नक्की येतो असं मला म्हटले, त्यामुळे मी त्यांना फोर्स करत नाही. पण प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचा सपोर्ट हा मला असतोच असतो. आत्ताही आहे. सकाळचं वॉकिंगला जाऊया म्हणून रोज ते माझ्या पाठी लागलेले, पण मीच ऐकत नव्हती. सकाळचं लवकर उठायला कंटाळा करत होती. ऑलरेडी मी लवकर उठते, पण त्याच्यापेक्षा पण लवकर उठायचं माझ्या हातनं होत नव्हतं. पण जेव्हा मला डॉक्टरांनी ह्या सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या, टाईम टू टाईम खाणं, खाण्याचं योग्य प्रमाण, खाण्याच्या योग्य सवयी, काय खाल्लं पाहिजे काय नाही खाल्लं पाहिजे, आपल्या शरीराला झोप किती गरजेची आहे, मोबाईल सवय जास्त मोबाईल यूज करणं किती घातक आहे आपल्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टी समजल्या. आणि डिलिव्हरीनंतर तर खूप सारे प्रॉब्लेम येतात. जसं माझ्या बाबतीत झालं, डिलिव्हरीनंतर मला हे सगळे प्रॉब्लेम यायला लागले. त्याच्या अगोदर मला आधा आजारी पडलेलं पण आठवत नाही जास्त. कधीतरी आजारी ताप वगैरे आला असेल तर तो एखाद दिवसामध्ये निघून जायचा. त्यामुळे असं कधी दोन चार दिवस मी त्या आजारात राहिले असं मला आठवत नाही. फक्त एकदा मला टायफॉईड झाला होता मी कॉलेजला असताना, तेव्हाच तेच तेवढं मला माहिती आठवतं आहे मला आजार पण. तर आत्ता सध्या खूप हेल्थ इश्यूज व्हायला लागले, त्याच्यासाठी सगळ्यात जास्त कारणीभूत आहे मी स्वतः. कारण मी स्वतःकडे खूप जास्त दुर्लक्ष केलं, खूप गोष्टी अवॉइड केल्या आणि आत्ता त्या गोष्टींची जाणीव होते खरं तर. जेव्हा डॉक्टरांशी बोलल्यानंतर, डॉक्टर खूप छान होत्या, खूप छान पद्धतीने मला समजावून सांगितलं. लेडीज डॉक्टर असल्यामुळे काय झालं, कनेक्ट होता आलं व्यवस्थित. म्हणजे त्यांनी गोष्ट अशी सांगितली की आत्ता मला ती एक्सप्लेनही करता येत नाही आहे की त्यांनी मला एक्झॅक्ट काय सांगितलं आहे किंवा आणि त्यांचं एक म्हणणं खूप छान होतं की दिवसभर कितीही नवरा बायको बिझी असले तरी जेव्हा रात्री आपण घरी येतो तेव्हा त्यां त्यांनी एकमेकांशी बोललंच पाहिजे. दिवसभरात काय घडलं किंवा त्यांचा दिवस कसा गेला किंवा काय आपण केलं पाहिजे पुढे आपल्या फ्युचरसाठी, ह्या गोष्टी डिस्कस केल्या पाहिजेत. त्याच्यामुळे ना दिवसभराचा थकवा जातो आपला, खूप छान बॉन्ड तयार होतो आपलं आपलं आपल्या मिस्टरांसोबत. तर त्यांनी मला तेही विचारलं. तर देवाच्या कृपेने ते सगळं व्यवस्थित आहे. मी जसं तुम्हाला याच्या अगोदरही म्हटले, आम्ही ग्रेशूचे पप्पा जॉबवरून आल्यानंतर आम्ही छान गप्पा मारत बसतो टेरेसवर, सवय आहे. सुट्टीच्या दिवशीसुद्धा आम्ही एकमेकांना व्यवस्थित टाईम देतो. म्हणजे आम्ही डिस्कस करतो गोष्टी, कुठलीही गोष्ट करायची असेल तर आम्ही दोघं डिस्कस करतो, दोघांच्या संमतीने त्या गोष्टी होतात आणि सपोर्ट आमचा एकमेकांना नेहमी असतो. असं नाही आहे की मला एखादी गोष्ट पटली नाही म्हणून मी त्यांना आर त्यांच्यासोबत आर्ग्युमेंट करत बसले, असं कधीच होत नाही. होते थोडीफार होते तू तू मी मी, पण एवढं जास्त खेचत बसत नाही आम्ही त्या गोष्टींना, तिथल्या तिथे थांबवल्या जातात गोष्टी. तर एक आपली तब्येत चांगली राहण्यामागचं एक रिझन हे पण आहे की आपल्या नवऱ्यासोबत आपलं असलेलं नातं ते जर व्यवस्थित असेल तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालू राहतात. डॉक्टर इत खरंच खूप छान होत्या, खूप छान पद्धतीनं समजावून सांगितल्या. याच्या अगोदर इतक्या डीपमध्ये मला मी कधी डॉक्टरांशी बोलली नव्हती किंवा त्यांनी मला कधी सांगितलं नव्हतं. पण आत्ता जेव्हा मी ह्या डॉक्टरांना भेटली, माझी मी फर्स्ट टाईम यांना भेटली होती या डॉक्टरांना, तर खूप छान त्यांनी समजावून सांगितलं, सगळ्या गोष्टी पटल्या मला आणि त्या गोष्टी मी आता करायच्या प्रा ट्राय करते. सवय आता लागले सध्या मला की मला कुठलंही काम करायचं असेल तर ते मी बुकमध्ये लिहून ठेवते आणि त्यानुसार माझं उद्याचं रुटीन ठरतं. आता म्हणजे एकदम परफेक्ट शंभर टक्के तो बदल नाही झालेला आहे. आज दहा टक्के होणार तर उद्या वीस टक्के होईल किंवा आठ दिवसांनी तीस टक्के होईल, अशा पद्धतीने तो बदल घडत जाईल. असं नाही आहे की आपण ठरवलं आणि तो लगेच उद्या बदल झाला, असंही नाही होत. तर त्या हिशोबाने माझे प्रयत्न चालू आहेत. जेव्हापासून मी या डॉक्टरांना भेटून आले, आता मला वाटतंय आठ दिवस झाले. आठ दिवसानंतर मी हा व्हिडिओ बनवते. खरं तर आठ दिवसामध्ये खूप बऱ्यापैकी मला रिझल्ट आला. मी जेव्हा सतत पॉझिटिव्ह विचार करायला लागले, निगेटिव्ह लोकांपासून मी दूर राहिली किंवा अगदी त्यांच्याशी फोनवर बोलणंही मी टाळते निगेटिव्ह लोकांशी. मला स आपल्याला समजतं आपल्यासोबत कोण कसं वागतंय किंवा आपल्या आपल्याला कोण कसं बोलतंय किंवा एक एखादा माणूस असेल, तुम्हाला काहीतरी करायचं असेल आणि तो माणूस सतत जर तुमच्याशी निगेटिव्ह बोलत असेल, हे काय होणार आहे, ते का होणार आहे, असं कुठे होणार आहे, असं जी बोलणारे व्यक्ती असतात ना, खरंच त्यापासून लांब राहायचं. त्या व्यक्तींचा निगेटिव्हपणा तुमच्यामध्ये येतो. तुम्ही एखादी गोष्ट करणार जरी असाल ना तरी तुमच्याकडून होत नाही, कारण त्या व्यक्तीनं ते एक हे केलेलं असते, डोक्यात घातलेलं असते की हे असंच नाही होणार, हे जमणारच नाही किंवा असं नाही होणार, तसं नाही होणार, ह्या गोष्टी असतात. तर फ्रेंड सर्कल पण त्यासाठी खूप गरजेचं आहे, खूप चांगलं असणं गरजेचं आहे. जो माझा आहे, आमच्या गल्लीमधल्याच काही लेडीज आहेत ज्यांच्याशी खूप छान बॉन्ड तयार झाला आता ह्या एक दोन वर्षामध्ये, तर छान आहेत त्या स्वभावाने. नॉर्मली सगळ्या गोष्टी आम्ही डिस्कस करतो, पण खूप छान वेनं करतो. म्हणजे असं नाही आहे की एखाद्याबद्दल खूप वाईटच बोलणं किंवा चांगल्या गोष्टींना चांगलं म्हणणं, वाईट गोष्टींना वाईट म्हणणं हे आपल्यामध्ये असलंच पाहिजे. म्हणजे एखादी गोष्ट वाईट घडत असेल, चुकीची घडत असेल आणि आपण सतत नुसतं आपला स्वभाव नाही आहे म्हणून त्या गोष्टी सहन करत गेलो तर ते कधीतरी आपल्याला भारी पडतं. तर माझं म्हणणं स्पष्ट हे आहे की चुकीच्या गोष्टींना विरोध हा केलाच पाहिजे. समोर कोणीही असू देत, अगदी कोणीही जर चुकीची गोष्ट घडते हे तुम्हाला जाण जाणवतंय तर तुम्ही लगेच त्या गोष्टीला विरोध करा. कारण जर तेव्हा तुम्ही विरोध केला नाही तर तुमच्यासोबत खूप काही चुकीचं घडू शकतं पुढे जाऊन. सो त्यासाठी पण असणं गरजेचं आहे. पण तितकंच आपण दुसऱ्यांबद्दल जेवढं निगेटिव्ह बोलतो ना तेवढं आपल्या आयुष्यात निगेटिव्ह. समर्थांच्या सेवेमध्ये आल्यापासून ना खूप शांत झाले माझं मन. ह्याच्याबद्दलच एक वेगळा व्हिडिओ बनवेन. समर्थ माझ्या आयुष्यात आल्यानंतर माझ्या आयुष्यात काय काय बदल झाले किंवा मी किती समाधानी आहे किंवा आता बऱ्याच वेळा मला बोललं जाते. एक ताई आहेत त्या मला कमेंट करतात की एकच रूम आहे पण किती छान ठेवलं आहे तुम्ही. तर मला खूप छान वाटते त्यांची कमेंट, खूप पॉझिटिव्ह वेनं बोलतात त्या. तर ह्या एक रूमबद्दल पण मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे की इथं एकच रूम राहून सुद्धा मी कशी समाधानी आहे किंवा मला कंप्लेंट नाही आहे त्या गोष्टीची. सगळ्यांकडे इतकी इतकी मोठी घर आहे तरी माझ्याकडे एकच रूम आहे. ह्या गोष्टीचं मला मी कधीच या गोष्टी विचार डोक्यात घेत नाही. तर थोडंसं बाहेरचा आवाज येतोय, बाहेर बाजूला काम चालू आहे, थोडंसं अवॉइड करा. एक व्हिडिओ बघितलेला, त्याच्यामध्ये एक गोष्ट मला फार आवडली. म्हणजे ते ते वाक्य होतं ना, ते खूप छान होतं की सल्ल्याच्या शंभर शब्दापेक्षा सुद्धा अनुभवाची एक ठेच माणसाला जास्त मजबूत आणि जास्त समजूतदार बनवत असते. तसंच काहीसं आहे. काही गोष्टी काही गोष्टी आपण अनुभवातून शिकलेल्या कधीही चांगल्या. दहा लोकं तुम्हाला सल्ले द्यायला येतील, पण एक्झॅक्ट जी सिच्युएशन आहे त्याच्यामधून कोणीच तुम्हाला बाहेर काढू शकत नाही, ते तुमच्या हातात आहे. आज तुम्ही दुसऱ्याच्या वागण्यावरून जर मोटिवेट होत असाल आणि उद्या ते पाच मिनटासाठी आपण मोटिवेट होतो आणि सहाव्या मिनटाला आपल्याला परत ते निगेटिव्ह विचार यायला लागतात. त्यामुळे आपला प्रॉब्लेम एखाद्याशी शेअर करताना, मग तो तब्येतीच्या बाबतीत असेल, इव्हन घरातला काहीही प्रॉब्लेम असेल, तो आपण कुणाशी शेअर करतो आणि ती समोरची व्यक्ती आपल्याला कशा पद्धतीने सल्ला देते किंवा ती व्यक्ती त्या सिच्युएशनमधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने हेल्प करते ह्यावर सुद्धा खूप साऱ्या गोष्टी डिपेंड असतात. मला असं वाटतं की आपण कुणाशी त्या गोष्टी शेअर करतो, म्हणजे ज्या व्यक्तीला काही पडलेलंच नाही आपलं, अशा व्यक्तीशी जर आपण ते शेअर केलं तर ती व्यक्ती फक्त आपल्याला चुकीचे सल्ले देणार. म्हणजे कनेक्टच करू शकत नाही ती व्यक्ती आपल्याशी, तर आपल्याला ती व्यक्ती काय सल्ला देणार आहे, काय ती मार्गदर्शन करणार आहे आपल्याला. त्याच्यामुळे त्याच्यामुळे ना अनुभवातून खूप गोष्टी शिका शिक माणूस शिकतो. असंच काहीसं झालं. खूप कमी वयामध्ये खूप जबाबदाऱ्या पडल्या आणि ह्या गोष्टीतून मी शिकत गेली आणि आज बऱ्यापैकी गोष्टी मी हँडल करायला शिकले. एखादी गोष्ट चूक असेल तर मी पटकन चूक म्हणणारी मुलगी आहे, असं मी अजिबात मनात ठेवून घेऊन दुसरीकडे बोल नाही. ज्या व्यक्तीचं चुकते त्या व्यक्तीला तोंडावर बोलते मी, हे तुझं चुकतंय आणि हे तू सुधारलं पाहिजेस किंवा तुझी चूक काय आहे हे समजून द्यायची सुद्धा तयारी असते माझी. असं काही नाही आहे की मी असं म्हणत नाही की प्रत्येक वेळेला मीच बरोबर असते, समोरची व्यक्तीही बरोबर असेल, पण काही गोष्टी चुकतात आणि त्या गोष्टींना विरोध हा केलाच पाहिजेत. माझं ठाम मत आहे या गोष्टी गोष्टींबद्दल. आणि दुसरी गोष्ट ना सांगायची म्हटलं तर तब्येतीच्या बाबतीत आपण आफ्टर थर्टी खूप काळजी घ्यायला बघतो तब्येतीची. तर मला असं वाटतंय ना, आपण सुरुवातीपासूनच जर तब्येतीची व्यवस्थित काळजी घेतली ना तर पुढे जाऊन आपल्याला काही त्रास होत नाहीत. डिलिव्हरीनंतर बायका तर खूप दुर्लक्ष करतात तब्येतीकडे, सतत आपल्या मुलांकडे लक्ष, मग नवऱ्यांकडे लक्ष, संसारामध्ये रमलेले असतात, सतत मुलांच्या गरजा पूर्ण करणं, स्वतःचा खायचा टायमिंग नसतो, झोपायचा टायमिंग नसतो. माझी एकच मुलगी आहे, पण ग्रेशू झाल्यानंतर मी स्वतः तब्येतीकडे माझं खूप दुर्लक्ष झालं. मला मी मान्य करते ती गोष्ट, असं नाही आहे की माझं नाही झालं, मीही त्या सगळ्यातून गेलेली आहे, पण मला ते खूप भारी पडते आता आणि ते कवर करायला खूप वेळ लागतो. जर सुरुवातीपासून आपण योग्य योग्य वेळी योग्य ती काळजी घेतली ना तर पुढे जाऊन आपल्याला त्रास होत नाही. आफ्टर थर्टी तर खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे हार्मोनल इनबॅलन्स, जे की खूप भयानक प्रमाणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीमध्ये लेडीजमध्ये दिसून येतं आणि त्याच्यामुळे खूप चिडचिड होणं, खूप साऱ्या खूप सारे प्रॉब्लेम लेडीज त्या प्रॉब्लेमशी हे करत आहेत, डील करत आहेत. गावच्या म्हणजे आता सिटीमध्ये कसं थोडं बायकांमध्ये ना थोडं अवेअरनेस आलेलं आहे, त्याच्यामुळे त्या डॉक्टरांशी जात डॉक्टरांकडे जातात, त्यांच्याशी बोलतात. पण बहुतांश भागामध्ये गावाकडच्या साईडला अजूनही माझी आजी वगैरे असेल त्यांची पण चिडचिड होते, पण त्यांना हे कळतच नाही की त्यांचं हे का होतं, ही चिडचिड नॉर्मल आहे त्यांच्यासाठी त्या गोष्टी की ठीक आहे होती ना चिडचिड, झालं तेवढ्यापुरतं चिडायचं सोडून द्यायचं, पण असं नसतं. खूप भयानक प्रॉब्लेम आहे तो लेडीजच्या बाबतीत. मला असं वाटतं ना ले प्रत्येक लेडीजनं आपली काळजी घेतली पाहिजे, कारण ती जर व्यवस्थित असेल तर बाकी पूर्ण घर व्यवस्थित असतं. मी माझ्या नवऱ्याची काळजी घेते, मुलीची काळजी घेते, पण स्वतःकडे मी फार दुर्लक्ष केलं आहे, म्हणजे मला खूप भारी पडले. पूर्ण जबाबदारी घराची माझ्यावर असते, कारण घरात दुसरे कोणी करणारं नाही आहे. स्वयंपाकापासून ते सगळ्या गोष्टी नवरा फक्त बाहेर जाऊन कमवून आणून देऊ शकतात. असं नाही आहे म्हणत की मी ते मला हेल्प करत नाहीत. मी आजारी असेल तर बऱ्याच कामांमध्ये त्यांची हेल्प होते, सगळ्या कामांमध्ये म्हटलं तरी हरकत नाही, ते करतात सगळ्या गोष्टींमध्ये हेल्प. पण एक बाई जे करू शकते ना ते पुरुषाला नाही हँड जमत, कारण त्यांना सवय नसते. फक्त कामाला जायची त्यांना रेग्युलर त्यांचं रुटीन वेगळं बसलेलं असतं. अचानक सगळ्या गोष्टी करा म्हटलं तर त्यांना होत नाहीत. तर मी आजारी असेल मग मी झोपून राहील तर पिलूकडे दुर्लक्ष होतं, ह्यांच्याकडे दुर्लक्ष होतं, जेवणाच्या जेवणाची बोंब होते. मग बाहेरून स्वयंपाक, बाहेरून जेवण घेऊन या पार्सल, जे मुलांसाठी आजकाल चांगलं नाही आहे, आपल्यासाठीही नाही आहे, पण मुलांसाठी तर अगदीच नाही आहे. या सगळ्या गोष्टींमुळे आता मी ठरवलं की स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यायची. ज्या गोष्टी मला सांगितल्या गेल्या, जे डाएट एकदम तर ते डाएट होणार नाही, पण हळूहळू का होईना पन्नास टक्क्यापर्यंत त्या गोष्टी कवर करायचा मी प्रयत्न करते. तर बघू आणि एक्सरसाइज तर मस्ट आहे असं सांगितलं आहे मला, तर तेही मी सर्च करते. मला बघू कुठले कुठलं काय पॉसिबल होते ते त्या हिशोब हिशोबानं करेन मी. बघू आता पुढे काय रुटीनमध्ये चेंजेस आले तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर माझा व्हिडिओ जो कोणी बघत असेल तर मी त्यांना नक्की सांगेन की तब्येतीची काळजी घ्या. आणखीन एक गोष्ट म्हणजे daily vlog तर येतच राहतील, पण त्याच्यासोबतच मी माझे काही अनुभव आहेत, पर्सनल अनुभव आहेत, स्वामींबद्दल असतील किंवा बाळूमामांबद्दल असतील किंवा बाकी कुठल्या गोष्टींमध्ये अनुभव असतील, ग्रेशूला मी कसं तिच्या गोष्टी कशा हँडल करते, माझं अभ्यासाचं रुटीन काय असतं, सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेन आता येत येत्या काही व्हिडिओमधनं. तर थोडे व्हिडिओ वेगळ्या पद्धतीचे पण आपण बनवूया. मेकअपचे व्हिडिओ मी आत्ता सध्या तरी काही विचार केलेला नाही आहे बनवायचे, कारण मी स्वतः जास्त मेकअप करत नाही. सणावाराचं तयार व्हायचं असतं तेव्हा तुम्ही बघितलं असेल प्रत्येक वेळी माझा एकच लुक असतो, सेम हेअरस्टाईल असते आणि साडी वेअर करायची अशा पद्धतीचंच असतं. तर मेकअपबद्दल मी तुम्हाला फारसं सध्या तरी काही सांगू शकत नाही. जर मी त्या गोष्टी मला आल्या, मी शिकली तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.